महाशिवरात्रीला ही एक वस्तू पिंडीवरून उचलून घरी घेऊन या, तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होते. नमस्कार भक्त हो, तुमचे स्वागत आहे. भक्त हो, आज मी तुम्हाला सांगणार आहे वर्षभरातील सर्वात मोठी महाशिवरात्री विशेष मानली जाते, कारण या दिवशी केलेले सर्व उपाय सेवा फलदायी ठरतात आणि जीवनात अफाट आनंद मिळवून देतात. जर तुम्ही काही खास गोष्टी वापरून विशेष नियम पाळल्यास आणि शिवलिंगावर काही महत्त्वाच्या वस्तू अर्पण केल्या तर आपल्या घरात वैभव तर येईलच, परंतु आनंद देखील निर्माण होईल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की या महाशिवरात्रीला पूजेची शुभ वेळ कोणती आहे, महाशिवरात्रीला गाईला खायला घालणारी सर्वात शुभ गोष्टी कोणती आहे जी या दिवशी खाऊ घातल्यास विशेष फायदे देते, महाशिवरात्रीला कोणते काम करू नये. भक्त हो, जर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आणि भगवान शिव आणि माता पार्वती यांचे नाव पूर्ण भक्तिभावाने कमेंटमध्ये लिहिले तर तुमचे दुर्दैव संपू शकेल, राहू दोष पितृदोष नष्ट होतील, तुमच्या आयुष्यात आनंद येऊ लागेल. भक्त हो, महाशिवरात्रीचे महत्त्व आणि शुभ तारीख. दरवर्षी महाशिवरात्री फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तारखेला साजरा केला जातो. यावर्षी
पंधरा फेब्रुवारी रोजी आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सोळा फेब्रुवारीपर्यंत हा उपवास केला जाईल.
येथे भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या लग्नाचा दिवस अत्यंत शुभ आणि सद्गुण मानला जातो. शास्त्रवचनानुसार या दिवशी चार प्रहर पूजा करण्याचा नियम म्हणजे पूजेसाठी सर्वात शुभ वेळ प्रत्येक प्रहारात पूजा करणे भिन्न फायदे प्रदान करते. महाशिवरात्रीला हे विशेष उपाय करा. एक, जेव्हा आपण महाशिवरात्रीला पिंडीवर अभिषेक करता, उपासना संपल्यानंतर स्वतःबरोबर शिवलिंगावरील बेलपत्र किंवा धोत्रा घेऊन या आणि ते आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवा. यामुळे संपत्ती आणि समृद्धी वाढते. यानंतर भक्त हो, महाशिवरात्रीच्या दिवशी ही एक वस्तू गायींना खायला द्या. पिठापासून बनविलेले चपाती किंवा गूळ घालून केलेला हलवा खायला देणे अत्यंत शुभ मानले जाते. भगवान शिवांना संतुष्ट करण्याचा हा अत्यंत उत्तम मार्ग आहे. यामुळे पितृदोष संपेल. भक्त हो, तीन, ही एक गोष्ट घराच्या मुख्य दारावर लावा. या दिवशी शिवलिंगावरील अर्पण केलेल्या रुद्राक्ष किंवा भस्म घरी घेऊन या. मुख्य दारावर लावल्याने नकारात्मक शक्तींचे प्रवेश घरात होत नाही आणि घरात आनंद आणि समृद्धी कायम टिकून राहते. चार, ही एक गोष्ट अर्पण करा आणि पैसे लाभ मिळवा. जर आपण या दिवशी शिव मंदिरात पिंडीजवळ शुद्ध तूप घातलेला दिवा लावला आणि त्यात जर तुम्ही केसर टाकला तर घरात पैसे येत राहतात. कोणत्याही प्रकारचे घरात आर्थिक संकट येत नाही.
महाशिवरात्रीला चुकूनही करू नका ही कामे. एक, शंखने शिवलिंगाला अभिषेक करू नका. शिवपुराणानुसार भगवान शिवाने शंखचूर राक्षसाला ठार मारले, म्हणूनच शंखने पिंडीवर अभिषेक करणे निषिद्ध मानले जाते. दोन, दिवसा झोपू नका. या दिवशी उपवास करणाऱ्या भक्तांनी दिवसा झोपू नये, कारण त्या व्रताचे शुद्धता पावित्र्यता भंग पावते. तीन, अशा प्रकारे पिंडीभोवती प्रदक्षिणा घालू नका. शिवलिंगाभोवती पूर्ण प्रदक्षिणा घालू नये असे फिरण्यास मनाई आहे. नेहमी अर्धी प्रदक्षिणा करा आणि नंतर मागे फिरा. चार, तामसिक अन्न खाऊ नका. या दिवशी लसूण, कांदा किंवा नॉनव्हेजचे सेवन करण्यास मनाई आहे. त्याऐवजी फळ किंवा सात्विक अन्न घ्या. शिवलिंगला योग्य प्रकारे अभिषेक कसा करावा? शिवपुराणानुसार भगवान शिव यांना दूध, दही, तूप, मध आणि गंगाजलने अभिषेक करणे सर्वोत्तम मानले जाते. परंतु जर यातील काही वस्तू नसतील तर गंगाजल किंवा शुद्ध जलने अभिषेक करू शकता. बेलपत्र अर्पण करा. महाशिवरात्रीला भगवान शिवाला बेलपत्र अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते, परंतु ते देण्यापूर्वी काही खास गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. बेलपत्र कधीही तुटलेले असू नये. बेलपत्रमधील तीन पाने पूर्णपणे जोडलेली पाहिजेत, कारण शिवलिंगावर एक बेलपत्र अर्पण करण्याचे महत्त्व तीन पानांनीच पूर्ण होते. जर आपल्याला तीन पेक्षा जास्त पानांसह बेलपत्र आढळले तर ते दुर्मिळ आणि अत्यंत शुभ मानले जाते. बेलपत्राची गुळगुळीत भाग पिंडीला लावले पाहिजे. ते करताना महामृत्युंजय मंत्र बोला. महाशिवरात्रीला तुम्ही रुद्राक्ष परिधान केल्याने सर्व पापांची समाप्ती होते, तुम्हाला शिवकृपा मिळते. शिवपुराण आणि लिंगपुराणात याचा उल्लेख आहे की शिवलिंग भोवती प्रदक्षिणा घालताना सोमसूत्र, जलप्रवाह ओलांडणे निषिद्ध आहे. जर प्रदक्षिणा पूर्ण केली तर त्याचा आपल्यावर वाईट प्रभाव होऊ शकतो. म्हणूनच शिवाची कृपा मिळविण्यासाठी अर्धी प्रदक्षिणा सर्वोत्कृष्ट मानले जाते. यालाच चंद्रक प्रदक्षिणा म्हणतात आणि यामुळे त्या व्यक्तीचे सर्व त्रास दूर होऊ शकतात. महाशिवरात्रीवर शिवलिंगावर कोणत्या गोष्टी अर्पण करण्यास मनाई आहे? शिवपुराणात नमूद केले आहे की भगवान शिव यांना काही गोष्टी अर्पण करू नयेत. हळद, कुंकू या स्त्री तत्वाशी संबंधित गोष्टी आहेत, म्हणून त्यांना शिवलिंगावर अर्पण केले जात नाही. तुळशीचं पान सुद्धा शिवाला अर्पण केले जात नाही, कारण ते भगवान विष्णू यांना अर्पण केले जाते.
केतकीचे फूल, कन्हेर आणि कमळाचे फूल शिवपूजेसाठी निषिद्ध असल्याचे नमूद केले आहे. त्याऐवजी आपण बेलपत्र, धोत्रा आणि आगचे फूल घेऊ शकता. खंडित अक्षता तांदूळचा वापर पूजा दरम्यान करू नये. तुटलेले तांदूळ अनैतिक मानला जातो. शिवपुराणानुसार महाशिवरात्रीला या पाच वस्तू घरी आणा आणि संपत्ती मिळवा. एक, नंदीची मूर्ती. घरात ठेवण्यासाठी शिवांचे सर्वोच्च भक्त आणि वाहन नंदी यांची मूर्ती अत्यंत शुभ मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी चांदीच्या किंवा पितळ किंवा पंचधातूने बनविलेले नंदीचे मूर्ती खरेदी करणे आणि पैशाच्या ठिकाणी ठेवल्याने किंवा देवघरात ठेवल्याने आर्थिक स्थिती मजबूत होते आणि भगवान शिवाची कृपा प्राप्त होते. दोन, एक मुखी रुद्राक्ष. महाशिवरात्रीला एक मुखी रुद्राक्ष घरी आणणे खूप शुभ आहे. हे शिवाचे रूप मानले जाते आणि हा आनंद आणि शांती, आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. हे भगवान शिव यांच्या मंत्रांनी सिद्ध करून घरात स्थापित केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जाचा संचार होतो. तीन, शिवलिंग. वास्तू आणि ज्योतिषानुसार पारद शिवलिंग किंवा कोणत्याही रत्नांपासून तयार केलेले शिवलिंग घरात स्थापन करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे ग्रहांचे दोष, कालसर्पदोष, पितृदोष दूर होतात आणि घरात आनंद आणि शांती मिळते. चार, बेलपत्र. या दिवशी घरात बेलपत्र ठेवल्यामुळे वास्तुदोष संपेल आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. महाशिवरात्रीच्या रात्री करा हा विशेष उपाय, मिळवा अफाट संपत्ती. शिवपुराणानुसार कुबेर देवताने मागील जन्माच्या वेळी महाशिवरात्रीला रात्री शिवलिंगाजवळ एक दिवा लावला, ज्यामुळे ते त्याच्या पुढच्या जन्मात देवतांचे खजिनदार बनले. त्याचप्रमाणे जर तुम्ही महाशिवरात्रीच्या रात्री पिंडीजवळ दिवा लावला तर तुमच्या पैशांशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. दोन, घरात एक लहान शिवलिंग आणा आणि नियमितपणे त्याची उपासना करा. जर आपण दारिद्र्याने त्रासले असाल तर महाशिवरात्रीला घराच्या मंदिरात शिवलिंग स्थापित करा आणि दररोज त्यांची पूजा करा. यामुळे माता लक्ष्मीला आनंद होतो आणि घरामध्ये संपत्ती वैभव येते. ओम नमः शिवाय हा मंत्र एकशे आठ वेळा या मंत्राचा जप केल्याने नोकरी, व्यवसाय आणि सर्व प्रकारच्या समस्यांचे निराकरण होऊ शकते. जर आपण आपल्या वैवाहिक जीवनातील समस्यांमुळे त्रासले असाल तर महाशिवरात्रीला महिलांनी सिंदूर, बांगड्या, टिकली, कुंकू आणि इतर शृंगार सामग्री देणगी म्हणून द्या. यामुळे पती पत्नी यांच्यातील संबंधात गोडपणा येतो आणि नात्यात शांतता येत असते.
गरिबांना अन्नदान करा, कपडे देणगी द्या. शास्त्र वचनानुसार या दिवशी गरिबांना अन्न पुरविणे आणि पैसे दान केल्याने जुन्या पापांचा नाश होतो आणि एखाद्या व्यक्तीला नूतनीकरण योग्य पुण्य मिळते. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाची कृपा मिळविणे हे सर्वोत्कृष्ट मानले जाते आणि जर आपण या दिवशी विशेष उपासनेच्या पद्धतींचे पालन केले तर त्याचे फळ लवकरच प्राप्त होईल. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलच्या झाडाखाली खीर आणि तूप अर्पण केल्यामुळे विशेष फायदे मिळतात. असे केल्याने आपल्याला महालक्ष्मीची कृपा मिळते आणि आपल्याला आयुष्यभर आनंद मिळतो किंवा उपाययोजना करून आपल्याला कामांमध्ये यश मिळते. आर्थिक स्थिती मजबूत होते आणि सर्व प्रकारचे अडथळे दूर केले जातात. आता पुढे जाण्यापूर्वी आपल्याला हा व्हिडिओ अद्याप आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. यासह येथे प्रत्येक भारतीय नागरिकांपर्यंत महत्त्वाची माहिती दिली जाईल आणि ते देखील महाशिवरात्रीच्या पवित्र दिवसाचा पुरेपूर फायदा घेण्यास सक्षम असतील. गोमातेला खायला घालण्याचा विशेष मार्ग. महाशिवरात्रीला गायीची सेवा करणे खूप फायदेशीर मानलं जातं. या दिवशी सकाळी दहाच्या दरम्यान आपण गाईला चांगली आणि ताजी चपाती खाऊ घालू शकता. ती चपाती शिळे असू नये, म्हणजेच त्याच दिवशी ती चपाती तयार केलेली पाहिजे. चपातीमध्ये थोडे गूळ, तूप लावा आणि त्यासह तुळशीची पानं देखील ठेवू शकता. यानंतर गाईला आदराने खायला द्या. हा उपाय करून गायीचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि जीवनातील सर्व त्रास हळूहळू संपतात. यामुळे आर्थिक प्रगती होते, घरात समृद्धी, कौटुंबिक शांतता टिकून राहते. महाशिवरात्रीला कोणत्या पदार्थांचे सेवन करणे अत्यंत शुभ मानले जाते? या दिवशी थोडेसे भांगचे सेवन करणे हे शिवभक्तांसाठी एक विशेष फळ मानले जाते. असे म्हटले जाते की ज्या व्यक्तीने महाशिवरात्रीच्या दिवशी भांग खाण्यापिण्याची रक्कम दिली आहे त्याला भगवान शिवाची विशेष कृपा मिळते. मात्र हे लक्षात घ्या की हे भांग एका लहान गव्हाच्या दानासमान प्रमाणात खाल्ले पाहिजे, परंतु ते जास्त प्रमाणात घेऊ नका, कारण त्याचा प्रभाव खूप तीव्र आहे. तर असे उपाययोजना करून भगवान शिव यांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि जीवनातील अडथळे दूर केले जातात. महाशिवरात्रीला काय देणगी दिली पाहिजे? महाशिवरात्रीला काही खास गोष्टी दान केल्याने खूप शुभ परिणाम होतो. शास्त्र वचनांमध्ये असे म्हटले जाते की या दिवशी देणगी दिल्यास दुप्पट फळ मिळते. या दिवशी गरजू व्यक्तीला शुद्ध पाणी देण्यासाठी पाण्याचे देणगी ही एक अतिशय सद्गुण काम आहे. पाण्याचे दान केल्याने पितृदोष संपते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते.
महाशिवरात्रीच्या दिवशी कच्च्या दुधाचे देणगी. शिवलिंगावर गाईचे कच्चे दूध देण्यामुळे घरात आनंद आणि समृद्धी मिळते. जर हे दूध एखाद्या गरजूंना दान केले गेले तर ते चंद्राला बळकट करते आणि मानसिक शांतता देते. गाईच्या दुधापासून बनविलेल्या शुद्ध देसी तूप देणगी दिल्यास गरिबी संपवते आणि शहाणपण आणि ज्ञान मिळते किंवा आर्थिक समस्या दूर करते. जर एखाद्या व्यक्तीस कुंडलीत शनी दोष असेल तर तेल दान केल्याने त्याचा परिणाम कमी होतो, कारण शनिदेव स्वतः भगवान शिवाचा शिष्य आहेत. या दिवशी गरिबांना पाच कपडे दान केल्यास तुमच्यावर भगवान शिव खूप आनंदी होतील आणि संपत्तीचा आशीर्वाद देतात. महाशिवरात्रीला गरजूंना कपडे दिल्यास आर्थिक स्थिती सुधारते, कुटुंबात शांतता येते. शिवलिंगावरील ही एक वस्तू घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते. ती वस्तू आहे बेलपत्र. ते तिजोरी आपले पैसे ठेवण्याच्या जागी किंवा कपाटात लाल कपड्यात घालून ठेवले पाहिजे. हा उपाय अत्यंत चमत्कारिक मानला जातो. असे मानले जाते की जर एखादी व्यक्तीने असे केले तर त्याची संपत्ती वेगाने वाढते. जर आपण आज दहा डॉलर डॉलरची कमाई करत असाल तर लवकरच पाच हजार किंवा दहा हजारचे उत्पन्न वाढू शकेल. हा एक प्राचीन आणि सिद्ध उपाय आहे जो पैशाशी संबंधित समस्या दूर करतो. महाशिवरात्रीला कोणती राशी चमकते? या महाशिवरात्रीला काही राशींना विशेष फायदा होणार आहे. हा दिवस या राशीच्या लोकांसाठी खूपच शुभ असेल. जीवनात सकारात्मक बदल घडवून आणेल. मेष राशी या लोकांना महाशिवरात्रीच्या दिवशी करिअरमधील प्रगती आणि पैशाची शक्यता वाढेल. ज्या गोष्टीची आपण बऱ्याच दिवसांपासून विचार करत होता त्या इच्छा देखील पूर्ण होऊ शकतात. व्यापाऱ्यांना सुद्धा फायदा होईल आणि नवीन योजना यशस्वी होतील. दोन सिंह राशी या लोकांवर भगवान शिव यांचे विशेष आशीर्वाद उपस्थित केले जातील. या दिवशी बनविलेले दुर्मिळ योग आपल्याला प्रगतीसाठी नवीन संधी प्रदान करेल. पगाराची वाढ होईल. नवीन घर किंवा वाहन खरेदी करण्याची शक्यता असू शकते. वैवाहिक जीवन देखील सुधारेल. तीन मिथुन राशी या लोकांसाठी महाशिवरात्री विशेषतः फायदेशीर ठरेल. ज्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांना मोठ्या प्रमाणात संधी मिळू शकते. या राशीच्या लोकांना मोठे फायदे मिळण्याची शक्यता आहे. महाशिवरात्रीचा सण हा भगवान शिवाची अफाट कृपा मिळविण्याचा दिवस आहे. आपल्याला ही माहिती उपयुक्त वाटल्यास भक्तांनो हा व्हिडिओ लाईक करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाने हर हर महादेव लिहून भगवान शिव यांचे आशीर्वाद मिळवा. हर हर महादेव, जय भोलेनाथ, शिवशंभो. धन्यवाद.